रेल्वे उड्डाणपूल पोच रस्ता, आज या रस्त्याचं नऊ ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी या रस्त्याचं रस रस्ता सुरू करण्यात आला. जनतेचे हाल होत असल्यामुळे हा रस्ता या राज्याचे महसूल मंत्री एकनाथरावजी खडसे यांच्या हस्ते या रस्त्याचं भूमिपूजन झालं आहे आणि एक वर्षामध्ये या रस्त्याची इतकी दयनीय अवस्था झाली आहे का विचारायला नकोच. म्हणजे लाजेलाही लाज वाटायला वाटायला पाहिजे आणि शर्मेलाही शरम वाटायला पाहिजे. इतक्या निकृष्ट दर्जाचं बांधकाम या रस्त्याचं करण्यात आलं आहे. Bodwad तालुक्यातील जनतेने जणू काही पाप केलंय की काय, जेणेकरून पस्तीस वर्षापासून ही जनता हे असे नाना अनेक प्रकारच्या संकटांना सामोरे जात आहे. अनेक सत्ता, अनेक मंत्री पदं या कुटुंबाला मिळाली, या मतदारसंघात मिळाली, तरीही देखील यांना या Bodwad तालुक्याची दया आलेली नाही आहे. त्यामुळे आज हे आमरण उपोषण आज या Bodwad तालुक्यामध्ये करावं लागत आहे.